स्वादिष्ट मेनूमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग आज काय बनवूया. दोन चमचे तूप घेतोय आपण. लालसर रंगाच्या होईपर्यंत आपण शेवया भाजून घेऊ. आता रंग बदललेला आहे बघा शेवयांचा. आता मनुके आणि काजू बदामचे बारीक तुकडे केले ते पण भाजून घेऊ आपण आता. हे बघा, साई सकत दूध टाकतोय आपण आता. अर्धा लिटर दूध व दुधाचा वापर केलेला आहे. बघा शेवया आता शिजत आलेल्या आहेत आपल्या. थोडं वेलची पूड टाकून घेतोय, अर्धी वाटी साखर. अजून पाच दहा मिनिटं आपण आटवणार आहोत. हे बघा, एक छोटी वाटी शेवया घेतल्या होत्या आपण. पहा किती घट्ट खीर झाली आहे आणि अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही नवीन असणार, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.